दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. गेल्या दोन वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या त्र्यंबकेश्वर बस स्थानकाचे काम अजूनही अपूर्ण अवस्थेत असून बस स्थानकाच्या कामामुळे प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी दिसून येते. बसच्या प्रतीक्षेत प्रवाशांना उन्हात उभे राहावे लागते. प्रवाशांना त्र्यंबकेश्वर बस स्थानकात सद्यस्थितीत छोट्याशा पत्र्याच्या शेडमध्ये प्रवासी गर्दी करून बसलेल्या अवस्थेत दिसून येत आहे. याचीच माहिती आमचे त्र्यंबकेश्वर प्रतिनिधी प्रभाकर गारे यांना मिळताच त्यांनी त्वरित तेथे उपस्थित राहून जनतेला होत असलेला त्रास शासन दरबारी दाखवण्याचा दक्ष न्यूजच्या माध्यमातून प्रयत्न केलाय. तरी प्रशासन यातून सावधगिरी घेणार की प्रवाशांना या बस स्थानकासाठी अजून प्रतीक्षा करावी लागणार, हा आता येणारा काळच सांगेल. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.